नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर. तर मित्रांनो, माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ताची म्हणजेच आज दुपारी आणि संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी Mukhyamantri Majhi Bahin Ladki Yojana होती, या योजनेमध्ये सात जे मोठे बदल आहेत तर ते केलेले आहेत. तर हेच सात मोठे बदल जे आहेत ते काय काय आहेत हे मला सहा वाजताच समजलं होतं, पण आपण त्याची खात्री करूनच तुमच्यापर्यंत जे आहे तो व्हिडिओ मी पोहोचवत आहे. म्हणजे याची जी रीतसर माहिती आहे ती आता मिळालेली आहे आणि त्याचे जे सात बदल आहेत ते काय आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा व नेहमीप्रमाणे मी सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा व जे काही नवीन नवीन अपडेट मी रोज रोज आपल्यापर्यंत व्हिडिओद्वारे आणत असतो ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, चला मग कुठलाही विलंब न करता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपालाचे ज्या भाषण झाले होते त्यावर उत्तर देताना जे काही सात नवीन बदल आहेत जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहन योजना यामध्ये केलेले आहेत ते बदल कोणकोणते आहेत ते मी तुम्हाला तिथे सांगतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता जी सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थ्यांनी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांनी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिना पंधराशे रुपये जे आहेत ते लाभ देण्यात येणार आहे. ही होती पहिली अट. त्यानंतर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद झाले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र जे आहे ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. ही होती दुसरी अट जी खूप महत्त्वाची आहे, म्हणजेच तुम्हाला नॅशनॅलिटी किंवा रहिवासी येथे लागणार नाही. तीन नंबर, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट जी आहे ती वगळण्यात आलेली आहे. हा पण खूप मोठा बदल आहे जो की व्हॉट्सअपवर असेल किंवा इतर सोशल मीडियावर घुमत आहे की जी पाच एकरपेक्षा जास्तची अट होती ती आता पूर्णपणे रद्द झालेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा बरोबर नंबर चार, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस वर्ष ते साठ वर्ष होता, त्याऐवजी आता एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे असे पण मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्यानंतर मित्रांनो पाच नंबर, जर तुम्ही परराज्यात जन्मलेल्या महिलांना महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर, म्हणजेच तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेरच्या असाल तर तुम्हाला आता तुमचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र जे आहे ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त किंवा कमी असेल किंवा नसेल त्याबाबतचे जे काही उत्पन्न प्रमाणपत्र काढायचे सांगितले होते ते उत्पन्न प्रमाणपत्र काढण्याची आता गरज नाही आहे. त्यावर जी आहे ती सूट देण्यात आली आहे. ज्यांच्याकडे पिवळे व केसरी राशन कार्ड आहे अशा व्यक्तींना उत्पन्न प्रमाणपत्राची सूट जी आहे ती येथे देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, खूप महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे सातवा, जो की अनएक्सपेक्टेड आहे, म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी हा खूप मोठा चौकार मारलेला आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिला म्हणजेच बिनलग्नाच्या किशोर किशोर मुली आहेत त्यांना पण या योजनेमध्ये सामाविक सामावून घेण्यात आलेले आहे. म्हणजेच एक मुलगी तुमच्या कुटुंबातील जी की जे लग्न झालेले नसेल तरीही तिला या योजनेचा जो लाभ आहे तो देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होते सात मुद्दे जे की मोठे बदल आहेत ते मुख्यमंत्र्यांनी या योजनेमध्ये केलेले आहेत. तर हे मुद्दे लक्षात घ्या आणि तरच तुमचा जो अर्ज आहे तो करा व कोणालाही जास्तीचे पैसे देऊन तुमचा अर्ज जो आहे तो करून घेऊ नका किंवा धावपळ करू नका. आणखीन दोन महिने जे आहे ती या योजनेसाठी वेळ जो आहे तो वाढवून दिलेला आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटवर नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खरंच तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, कारण हे जे काही बदल आहे ते मी खात्रीशीर दोन तीन घंटे रिसर्च करून तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. तर मित्रांनो, हे होते नवीन अपडेट. तर मित्रांनो, मागच्या दोन ते तीन घंट्यापासून मी पूर्ण सोशल मीडिया असेल, यूट्यूब असेल किंवा इतर काही न्यूजपेपर असतील यावर रिसर्च करून जे काही बदल झालेले आहेत हे खरंच खात्रीशीर आहेत. ते बदल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. उगाच काहीतरी सांगायचे म्हणून सांगितलेलं नाही आणि जे काही सोशल मीडियावर येत आहे ते बरोबर आहे आणि ज्या काही अटी आणि ज्या नियम आहेत त्यामध्ये शिथिलता आहे किंवा जे अटी ज्या आहेत त्या लागू होत्या त्या कमी केलेल्या आहेत, ते खरं आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटवर.